नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर संस्कार किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण बनवलंय मस्त असं काळ्या वाटणातलं चिकन. तर आखाड संपायला तीन चारच दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि नॉनव्हेज प्रेमीसाठी आपण मस्त असं हे चिकन बनवलेलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी एक किलोच्या प्रमाणामध्ये चिकन घेतलेलं आहे. चार मोठे कांदे घेतलेले आहेत, सुकं खोबरं आहे, कोथिंबीर, तीळ आहे, धने, डाळवं, जिरं, सुक्या लाल मिरची घेतल्यात, काही बेसिक मसाले घेतलेले आहेत आपण. आणि इथे आलं लसूण पेस्ट आहे, एक कांदा चिरून घेतलाय बारीक, कोथिंबीर घेतली, तेल लागणार आहे आपल्याला आणि हळद मीठ मी अजून काढून घेतलेलं आहे कारण आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं. तर दोन पळी एवढं तेल घेते मी. आता त्याच्यावर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावरती. तर खूप जास्त ब्राऊन असा आपल्याला कांदा करायचा नाहीये, हलकासा गुलाबी रंगावर आला की त्याच्यामध्ये आता आले लसणाची पेस्ट ऍड करूयात आपण. तर मी इथे ठेचून घेतलेलं आहे, तुम्हाला जर हवा असेल तर मिक्सरला वाटून घेऊ शकता तुम्ही. छान परतून घेऊयात ते पण. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला मस्त स्वच्छ धुतलेलं चिकन ऍड करायचंय. तर चिकन ऍड केल्याच्या नंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचंय त्याला. छान व्यवस्थित परतून झालं की आपल्याला त्याच्यामध्ये हळद आणि मीठ ऍड करायचंय. तर मीठ बेताने वापरायचंय आपल्याला, कारण नंतर पण आपण फोडणीमध्ये मीठ ऍड करणार आहे. आता परत एकदा छान परतून घेऊयात. आणि आता आपल्याला त्याला झाकण देऊन एक दोन मिनिटाची वाफ काढायची आहे फक्त. आता एक दोन मिनिटं झाली आहेत, बघूयात आपण. तर छान परतून घेऊयात परत एकदा. कोथिंबीर ऍड करूयात आणि आता याच्यामध्ये गरम पाणी ऍड करणार आहे. सगळं मिक्स करून घेऊयात आणि गरम पाणी आपण ऍड करूयात त्याच्यामध्ये. तर तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी कमी जास्त ऍड करू शकता. आता मी इथे आळणी पण काढून घेणार आहे, त्यासाठी मी थोडंसं जास्त पाणी ऍड केलेलं आहे. आता अर्धवट झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि त्याला छान शिजायला ठेवून देऊया आपण. तोपर्यंत इथे आपल्या वाटणासाठी आपण मसाले भाजून घेऊया. तर हे सगळे कोरडे मसाले मी आधी भाजून घेणार आहे.
तर छान त्याला थोडंसं असं चटचटीत भाजले गेले पाहिजे ते. मी मसाले भाजताना अजिबात तेल वापरलेलं नाहीये, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही वापरू शकता तेल. आता हे भाजून झालंय आपलं, सुकं खोबरं भाजून घेऊयात. तर त्याला छान डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही डायरेक्टली गॅसच्या फ्लेमवरती पण हे भाजून घेऊ शकता. आता इथे आपलं खोबरं पण छान भाजून झालेलं आहे, काढून घेऊयात. आणि आता आपण कांदा पण असाच भाजून घेणार आहे. तर कांदा पण आपल्याला छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कांदा भाजण्यासाठी पण जर तेल हवं असेल तर तुम्ही ऍड करू शकता, पण मी तेल न ऍड करताच भाजून घेतलेले सगळे मसाले. हे सांगण्याचं कारण हे आहे की आपण ऑलरेडी चिकन शिजवताना पण तेल ऍड केलेले आहे, आपल्याला फोडणीसाठी पण तेल लागणार आहे. तर आपलं म्हणजे चिकनची भाजी खूप जास्त तेलकट होऊ शकते, सॉरी चिकनचं कालवण खूप जास्त तेलकट होऊ शकतं. आता तोपर्यंत आपण चिकन पण बघून घेऊयात शिजलंय की नाही ते. तर इथे चिकन पण झालेलं आहे आपलं. आता आपण वाटण करून घेऊयात. तर इथे मी आधी कोरडं वाटण करून घेते. तर सुकं खोबरं आणि तीळ वगैरे हे एकत्र वाटून घेते मी. इथे आपलं वाटण झालेलं आहे. खूप जाड ठेवायचं नाही आपल्याला वाटण, काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं वाटण तयार आहे. आणि आता आपण कांदा आणि कोथिंबीर एकत्र वाटून घेणार आहे. पाणी ऍड करायचं नाहीये वाटणामध्ये. आता मी आळणी काढून घेतलेलं आहे थोडंसं आणि मी त्याच पातेल्यात फोडणी देणार आहे, त्याच्यामुळे मी चिकन काढून घेतलंय दुसऱ्या एका भांड्यामध्ये. आता पातेलं ठेवलंय मी गॅसवर, तीन पळी एवढं तेल मी घेतलंय त्याच्यामध्ये आणि आले लसूणची पेस्ट टाकली आहे. आता परतून घेऊयात छान. एक मिनिटभर परतून झालं की आपल्याला मसाले ऍड करायचे त्याच्यामध्ये. तर इथे मी आपला घरातला कांदा लसूण मसाला, मीठ, हळद आणि गरम मसाला पावडर ऍड केली. आता आपण कांद्याचं वाटण घालूया, परतून घेऊयात छान. तर मसाले छान व्यवस्थितच परतून घ्यायचेत आपल्याला.
आता आपण कोरडं वाटण ऍड ऍड केल्याच्या नंतर पण छान परतून घेऊयात आणि पाणी ऍड करायचं आहे आपल्याला परतून झाल्यावर सगळं. तर अर्धा ग्लास एवढं पाणी मी वापरलं इथे. आता छान तेल सुटेपर्यंत आपण त्याला वाटून परतून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिकन ऍड करूया. आता आपण चिकन ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याला खूप वेळ गॅसवर ठेवायचं नाहीये. आपल्याला फक्त एक छान दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. आता परत अर्धवट झाकण देते मी त्याला आणि छान असं उकळून घेऊयात आपण. तुम्ही बघू शकता मस्त अशी दणदणीत उकळी आलेली आहे त्याला आणि मस्त वर तर्री सुद्धा आलेली आहे. तर रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप छान होतं हे चिकन, तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते ते. आता आपण ताट करायला घेऊया. तर मी इथे चिकनच्या सोबत खाण्यासाठी भाकरी बनवली आहे, भात बनवलाय, आळणी सुद्धा काढून ठेवले मी. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि किती सुंदर असं आपलं ताट दिसतंय. आणि जितकं दिसायला सुंदर आहे तितकंच चवीला पण खूप भारी आहे चिकन. तर इथे बघा आपलं काळं काळ्या वाटणातलं चिकन आहे, आळणी काढून ठेवलंय आपण. तर कांदा आणि लिंबू घेतलेला आहे, भात घेतलाय आणि भाकरी घेतलेली. तर इथे मस्त अशी आपली थाळी तयार झाली आहे. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून आपले रेसिपीज जेव्हा पण अपलोड होतील तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तर तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. पुन्हा भेटूयात.